जय ज्योती, जय सावित्री. सर्वप्रथम सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक श्रीयुत Kuldharan सर यांना माझा जय ज्योती, जय सावित्री. मी सौ वृंदा रोशन तडस, राहणार परतवाडा. माझा आजचा विषय आहे प्रारब्ध. प्रासंगिक आहे आई सावित्रीबाई फुले आणि शब्दांकन केलेले आहे श्रीयुत निलेश रशे सर यांनी. आमच्या परतवाडा नगरीला ट्विन सिटी म्हणून ओळखले जाते. परतवाडा व अचलपूर अशा दोन शहरांचा पसारा इतका मोठा आहे की सर्वच प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देण्यास जणू दोन्ही शहर नेहमीच तत्पर असतात. अशाच एका डॉक्टर मॅडमच्या दवाखान्यात सासूबाईला नेण्याचे कर्तव्य माझ्यावर आले असता मी त्यांना डॉक्टर तेजल लाखेकर, कुमारी सोनार यांच्या नाक कान घसा या दवाखान्यात नेले आणि सहज म्हणाल अशा एका सावित्रीचा प्रचार करणाऱ्या स्त्रीने आपल्या मुलीला डॉक्टर केलं, यात तिला सर्वच सोपे झाले असेल असं नाही. शेजारी बसलेली मावशी लगेच बोलली, तिच्या प्रारब्धात होतं म्हणून ती डॉक्टर झाली, बाकीच्या मुली झाल्यात का? ह्या सगळ्या गोष्टी प्रारब्धाच्या आहेत. आणि <clears throat> त्या मावशीने तिच्या मेहनतीवर व कर्तव्यावर पाणी फेरलं. पण तिचा यात काय दोष? ती बिचारी जन्माला आल्यापासून प्रारब्ध, गरिबी यातच वाढली असावी. अधिकार, कर्तव्य, मेहनत हे शब्द तिने कधीच ऐकले नसतील. तिच्या जवळ काही गोष्टी मांडणे मला योग्य वाटले व मी म्हणालो, स्त्रिया पिढ्यानपिढ्या हाल अपेष्टा, दुःख, गरिबी, अपमान, भेदाभेद सहन करत आल्या. यात फुले दाम्पत्यांनी त्यांच्या जन्मानंतर स्त्रियांचे जीवनच बदलून टाकले, प्रकाशमान केले, जे यापूर्वी कोणीच केले नाही. ती नवचैतन्य, शिक्षणाची संधी याच्या अथक प्रयत्नाने झाली. त्यां त्यावेळी सनातन लोकांनी त्यांना विरोध जरी केला, पण त्यांनी त्यांना न जुमानता प्रयत्नवादी, विचारवादी असे राहतच संघर्षवादी झाले व अख्खी परिस्थिती बदलून टाकली. ती मावशी पुन्हा उच्चारली, त्याच्या नशिबाचा भोग होता जो फुले जन्माला येईपर्यंत त्यांनी भोगला, मात्र प्रारब्ध नाकारण्यास सोडला नाही. यात मात्र मी निरुत्तर झालो. यात माझ्या लक्षात आलं, यात तिची चूक नसून अर्थात प्रारब्ध दिसणाऱ्या रेषा म्हणजेच प्रारब्ध हेच मनात राहिलं. प्रश्न उभा झाला, हे सारे जनलोक फुलेंच्या जीवना जीवनपटाविषयी, त्यांनी सोसलेल्या निखाऱ्याविषयी व त्या दोघांच्या मेहनतीविषयी, तसेच स्त्रियांसाठी बदल घड परिस्थितीविषयी स कधी सांगणार? <coughs> अरे रे, स्त्रियांसाठी भाग्यविधाते असे फुले दाम्पत्य सारं प्रारब्ध घेऊन बसले असते तर आजही तीच परिस्थिती असती व स्त्रियांना मान मिळाला नसता. लोकांनी <coughs> त्यांना महात्मा फुले हे म्हटले नसते. आता तरी सांगा, तुमच्या लेकरांना प्रारब्ध की सावित्री, प्रारब्ध की ज्योतिबा की सांगत बसणारे प्रारब्ध, जे माणसाचं आयुष्य प्रगतीपथावर कधीच नेऊ शकत नाही. प्रारब्ध या गोष्टीवर आपणच विचार करावा. जय ज्योती, जय सावित्री.